हाय, नमस्कार. आज आपल्या Vishwa Jewellers व अर्चना ज्वेलर्स मध्ये आपण राणीहाराचे डिझाईन्स पाहणार आहोत. त्यात नाजूक किंवा कोयरी हार की अगदी ब्रायडल सेटवर वगैरे, नवरीला वगैरे या टाईप मध्ये बघू शकता. ब्रॉड मध्ये यात नाजूकही आहेत आणि वेगवेगळे मध्ये पेंडंट शाही म्हणजे राणीकम शाही मध्ये पेंडंट दिलेले आहे, बघू शकता. हे अगदी नाजूक सोन्याची झळाळी आहे. हे पहा. आणि अगदी जुन्या पद्धतीत आपला टिपिकल चैन मधला राणीहार मध्ये रव्यांचं काम केलेलं आहे. सिंपल सोबर फार सुंदर आहे राणीहार. हा पूर्ण हाताचं वर्किंग आहे बघा, कुठलं असं पेंडंट वगैरे नाहीये. नाजूक चैन आणि पदर एकत्र होऊ नये म्हणून त्याला क्लॅम्पिंग केलेलं आहे. आणि आपण त्याला गोंडा, मानेवर चैन असं ऍडजस्ट करू शकतो. नाजूक नाजूक सिंपल सोबर की सोन्यासारखाच गळ्यात घातल्यावर लुक पाचशे टक्के देणार आहे. आपण त्यातलाच आहे पण असा थोडा मध्ये पेटा केलेले आहेत. याला विथ टॉप्स आहे. साधारण हे सगळे राणी हार तीन हजार आठशे पासून सुरुवात आहे. हे प्रॉपर ग्रॅम मध्ये आहेत. त्यात एक ग्रॅमचा घेतला तर सात हजार आठशे पन्नास ला बसेल. हे पहा, पूर्ण म्हणजे इतकं सुंदर काम आहे ना याचं. आणि घनता ही सोन्यासारखी आहे, बघू शकता तुम्ही. हे राणी हार याच्यात असंख्य व्हरायटी आहेत. मी जे अगदी कॅटलॉग पीस आहेत ते एक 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 तुम्हाला डिस्प्ले केलेले आहेत. हा आपल्याकडे आणि आपल्या महाराष्ट्रात पूर्ण कोयरी हार जुना, एकदम जुना प्रकार आहे. कोयऱ्यां मिळून म्हणजे तोडे, गहू तोडे, शिंदेशाही तोडे की त्याच्यावर किंवा लॉंग मंगळसूत्र आपलं ट्रेडिशनल आहे त्याच्यावर जाणारा हा राणी हार आहे. हे बघू शकता. याला कोयरी हार आपण नाव देतो. मध्ये बकुळ फुलाचं पेंडंट सारखं छोटस फुल लावलेलं आहे. फार सुंदर आहे दिसायला, असा सोबर आहे. म्हणजे नवऱ्या मुलीला लॉंग हार, छोटा नेकलेस, साखरपुड्याला, हळदीला एवढं घातलं तरी फार सुंदर दिसेल काठाच्या साडीवर. मानेवर चैन पण ठेवलेली आहे. तुम्हाला गोंडा ऍडजस्ट करण्यासाठी हवा असेल तरी सुद्धा मिळेल. हा चार हजार आठशे पन्नास ला आहे. याच्यात पण छान छान व्हरायटी आहे. हा एक वेगळा केलेला आहे बघा. हे सिंपल सोबर राणी हार की जेणेकरून असे बटबटीत नाहीयेत बघा, असे फार सोबर आहे. विथ इयरिंग्स आहेत सगळ्यांना. हे अशा पद्धतीत किंवा तुमच्याकडे काही सोन्याचं डिझाईन सेम राणीहाराचं आहे तसं सेम हवंय तसंही आपल्या विश्व ज्वेलर्स व अर्चना ज्वेलर्स मध्ये करून मिळेल. पण ऑर्डर मध्ये कमीत कमी एक ग्रॅम मध्ये करावं लागतं, त्यामुळं एक ग्रॅमची कॉस्टिंगच आज आजच्या भावानुसार म्हणजे बावीस कॅरेट नुसार ते कॅल्क्युलेट केलं जातं आणि मजुरी असे मिळून साधारणतः ते आठ हजार सातशे पन्नास पर्यंत तो खर्च जातो. कारण आपले प्रत्येक व्हिडिओ हे वन ग्रॅमचेच आहेत, साध्या ज्वेलरीचे नाहीयेत. त्याच्यामुळे कॉस्टिंग वाईज बऱ्याच कस्टमरचं किंवा युट्यूबला इन्स्टाला पाहणाऱ्या लोकांचा गैरसमज होतो की हे वन ग्रॅम आहे की असं साधं आहे. हे प्रॉपर ग्रॅम आहे म्हणून तर याच्यावर तेवढं गोल्ड आहे, म्हणून आपल्याकडची जी जी ज्वेलरी आहे ती अगदी हुबेहूब सोन्यासारखीच आहे आणि दिसतेच तशी. म्हणून म्हणजे कमीत कमी एक ग्रॅम असल्यामुळे ते सोन्याची ऑटोमॅटिकली झळाळी येते, पॉलिश वालं नाहीये. तुम्हाला कमीत कमी वजनामध्ये हवं असेल तर ऑर्डरनी कमीत कमी एक ग्रॅम लागतच, हवं असेल तर मग रेडी मधलंच पाहावं लागेल. आणि ऑर्डरला कमीत कमी बारा ते पंधरा दिवसात आपल्याकडनं करूनही मिळतं, कारण कस्टमाइज करणारं संपूर्ण महाराष्ट्रातलं आपलं अर्चना ज्वेलर्स आणि विश्व ज्वेलर्स. कारण सोनं सगळीकडेच करून दिलं जातं हॉलमार्क ज्वेलरी, मजुरी तुमच्याकडनं, त्या मजुरीच्या किमतीत आपण सेम सोन्यासारखं दिसणारं आणि कमीत कमी पाच ते दहा वर्ष टिकणारं फंक्शनल, हा डेली सांगत नाही, कारण वन ग्रॅमच्या दागिने हे डेली साठी नसतातच. फर्स्ट हे कधीतरी फंक्शनल यूज करू शकता, पण नक्कीच ते सोन्याची तुम्हाला हुबेहूब हे देतील. तर अशाच पद्धतीत तुमची काही ऑर्डर असेल तर आपल्या नक्की विश्व ज्वेलर्स अर्चना ज्वेलर्सला कळवा. कमीत कमी साडेतीन हजारापासून सुरुवात आहे. माझा नंबर आहे व्हॉट्सअपला, आणि जे आवडेल ते स्क्रीनशॉट घेऊन व्हॉट्सअपला शेअर करा, म्हणजे मला तुमच्या पटकन उत्तर देता येईल आणि त्याला तुम्हाला ऑर्डर पण आपल्याला मला करता येईल बुक. आणि ऑनलाईन ऑर्डर पण करू शकता, त्याच्यासाठी तुम्हाला अगोदर स्कॅनरवर पैसे पाठवावे लागतात, नंतर आपली ऑर्डर बुक होऊन तुम्हाला कुरिअरनेही मिळतं, अगदी पुण्याबाहेर असाल तर. तर अशीच काही ऑर्डर असेल तर नक्की संपर्क साधा. Thank you.